अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथील संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षापासून ऊस तोडणी कामगार व कारखान्यातील कामगारांची आरोग्य तपासणी शिबिर प्राथमिक आरोग्य केंद्र हातगाव यांच्या विद्यमाने केले जात असून औषधोपचारही करून त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते. कामगारांच्या जीवावर कारखान्याचे भवितव्य अवलंबून असल्याने कामगारांच्या आरोग्याची काळजी घेणे हेही कारखान्याचे आद्य कर्तव्य असल्याने गेल्या 3 वर्षापासून कारखाना साईटवर आरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्यांची तपासणी केली जात असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विन कुमार घोळवे यांनी सांगितले. हातगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनाली तिडके, वैद्यकीय अधिकारी सुषमा सांजेकर सह कर्मचारी व कामगार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून कारखान्याच्या सर्वच्या सर्व 580 कर्मचाऱ्यांचा मेडिकल चेकअप करण्याचा उपक्रम गेल्या 3 वर्षापासून केदारेश्वर कारखान्याच्या कार्यालयामध्ये डॉक्टर आदरणीय तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्यानं आम्ही गेल्या 3 वर्षापासून राबवतोय. सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या शरीराचं चेकअप करणे, त्यांना काय व्याधी असेल तर ते होण्यापूर्वी डिटेक्ट करणे, काही सवय असतील तर त्याच्यापासून त्यांना परावृत्त करण्यासाठीच्या सूचना, जे काय आजार असेल त्याच्यासाठीची ट्रीटमेंट, काही टेस्ट चेकअप करण्यासाठी जर कुठं त्यांना पाठवायचं असेल तर त्या संदर्भातलं मार्गदर्शन गेल्या 3 वर्षापासून कारखान्याच्या माध्यमातून व वैद्यकीय विभागाच्या सहकार्याने इथं राबवले जाते आणि त्याचा चांगला उपयोग सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांना होतो. सर्व वैद्यकीय स्टाफ, सर्व कर्मचारी, सर्व सेविका यांचं आम्हाला चांगलं सहकार्य लाभतं. त्याबद्दल मी त्यांच्या कारखान्याच्या वतीनं आभार मानतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharashtra.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें 3502300।